आदर्श विद्यामंदिर येथे जिजाऊ संघटनेच्या वतीने मोफत वह्या वाटप. बदलापूर शहरातील आदर्श विद्यामंदिर पूर्व येथे गरजू विद्यार्थ्यांसाठी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संघटनेच्या वतीने करिअर मार्गदर्शन शिबिर व मोफत वह्या वाटपाचा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आवश्यक असलेली लेखन सामग्री उपलब्ध करून देण्याचा उद्देश या उपक्रमामागे होता. कार्यक्रमामध्ये शालेय विद्यार्थ्यांना त्यांच्या गरजेनुसार वह्यांचे वितरण करण्यात आले. यावेळी जिजाऊ संघटनेचे संस्थापक तथा शिवसेना उपनेते निलेश सांबरे, जिजाऊ संघटनेच्या मोनिकाताई पानवे यांच्यासह जिजाऊ संघटनेचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आर्थिक परिस्थितीमुळे अनेक विद्यार्थी शिक्षणापासून दूर राहत आहेत. अशा मुलांना मदत करणे ही आपली सामाजिक जबाबदारी आहे. आम्ही भविष्यातही असे उपक्रम राबवत राहू, निलेश सांबरे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले. पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी संघटनेचे आभार मानले व अशा उपक्रमांची नियमित गरज असल्याचे मत यावेळी व्यक्त केले.